तर मित्रांनो, हा निर्णय आहे 23 सप्टेंबर 2025चा शासन निर्णय, ज्यामध्ये त्यांनी राज्यात विविध जिल्ह्यात जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेत पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत हा शासनानं निर्णय घेतलेला आहे. तर यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे आपण समजावून घेऊया. बघा, अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचं नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान अर्थात इनपुट सबसिडी स्वरूपामध्ये एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरता देखील विहित दराने देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग बघा, हा 27/3/2023च्या अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आलेले आहेत. म्हणजे हा जो आपल्याला मदत दिली जाते तर त्या कुठल्या निधी बेसवर दिली जाते, तर 27/3/2023च्या शासन जो निर्णय आहे त्यामध्ये ते जे काही निकष दिलेले आहेत, दर दिलेले आहेत, त्या अन्वये ही मदत दिली जाते. बघा, केंद्र शासनाने विहित केलेला 12 नैसर्गिक आपत्त्या व्यतिरिक्त राज्य शासनाने 30/1/2024 अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तींमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच दिनांक 22/6/2023च्या शासन निर्णयान्वये सतत पाऊस ही नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आलेली आहे. म्हणजे सततचा पाऊस ही सुद्धा आता नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. तर आता आपण थेट जाऊया, बघूया शासनानं यासंबंधी काय निर्णय घेतलेला आहे. 23 जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेतपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार, आता आपण तो किती दर आहे त्यानंतर बघूया, पण बघून सध्या एकूण किती तर 1339 कोटी 51 लाख 25 हजार इतका निधी वितरण करण्यास शासनानं मंजुरी दिलेला आहे. म्हणजे 1339 कोटी 49 हजार 525 हजार इतका निधी शासनानं मंजूर दिलेला आहे. आता बघा, त्यात त्यांनी सांगितलेलं आहे की ही सगळे खर्च करताना त्यांनी की काय कोणत्या आपल्या जबाबदाऱ्या घ्यायच्या आहेत त्या त्यामध्ये सांगितलेल्या आहेत जिल्हाधिकारी यांना. बघा, लाभार्थ्यांना मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशांद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्य वसुलीसाठी वळती करू नये याकरता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहणार आहे. हा शासन निर्णय मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये खाली देतोय, तिथून तुम्ही डाउनलोड करून तो पाहू शकता. तर आता बघूया की जो 27/3/2023चा शासन निर्णय आहे त्यामध्ये त्यांनी जे दर दिलेले आहेत त्यानुसार निकष जे दिलेले आहेत त्यानुसार किती आपल्याला Nuksan Bharpai मिळणार आहे. तर बघा, हा 27 मार्च 2023चा शासन निर्णय आहे, ज्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे की केंद्र शासनाच्या नैसर्गिक आपत्ती निकषांच्या धर्तीवर नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित होणाऱ्या आपदग्रस्त व्यक्तींना सन 2022-23 ते सन 2025-26 या कालावधीमध्ये द्यायच्या मदतीचे दर व निकष. तर बघूया आपण आता याच्यामध्ये 12 प्रकारचे विविध आपत्ती दिलेले आहेत, पण आपण कृषीसाठी सध्या बघूया. तर कृषीसाठी नक्की किती दर देण्यात आलेले आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत यामध्ये. बघा, इथे ॲग्रिकल्चर विषय, ॲग्रिकल्चर दिलेला आहे, कृषी दिलेला आहे, तर याचे निकष काय आहेत बघा. शेत जमिनीवरील गाळ, वाळूचा गाळांचा मातीचा थर हा 3 इंचापेक्षा अधिक जमा झाल्याचे राज्य शासनाच्या प्राधिकृत अधिकाऱ्याने प्रमाणित करणे आवश्यक आहे. आणि ते जर असं प्रमाणित केलं तर त्यांना किती मिळणार आहे? प्रत्येक बाबीकरता 18,000 प्रति हेक्टर प्रति शेतकरी कमीत कमी अनुज्ञेय मदत किती असणार आहे? ते 2200 रुपयापेक्षा कमी नसावी. मात्र लाभार्थ्याने अन्य कोणत्याही शासकीय योजनेखालील मदत अथवा अर्थसहाय्य अनुदान घेतलेले नसावे असं त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, दुसरं काय त्यांनी सांगितलेलं आहे की डोंगराळ शेत जमिनीवर मातीचा ढिगारा मलबा काढणे, नंतर मत्स्य शेती दुरुस्ती किंवा मातीचा थर पूर्ववत करणे, यात सगळ्यांसाठी किती दिलेलं आहे त्यांनी तरी हेक्टरी 18,000 रुपये दिलेला आहे. आता दुसरं बघूया की बघा, दरड कोसळणे, जमीन खरडणे, खचणे, नदीपात्र प्रवाह बदलामुळे शेत जमीन वाहून जाणे यासाठी त्यांनी किती दिलेलं आहे बघा. तर महसूल अभिलेखानुसार शेत जमिनीचे मालक असलेल्या फक्त अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना 47,000 प्रति हेक्टर या दराने मदत अनुज्ञेय राहील. म्हणजे हेक्टरी किती मिळणार आहे ते 47,000 रुपये. आणि कमीत कमी अनुज्ञेय मदत ही किती असणार आहे? 5,000 किंवा 5,000 रुपयांपेक्षा कमी नसावी असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. याशिवाय त्यांनी दुसरं काय म्हटलेलं तर बघा, शेतपिके आहेत, फळपिके आहेत आणि आर्थिक लागवडीची जी पिके आहेत यांचं जर का नुकसान झालं तर त्यांना मदत किती असणार आहे बघा. कोरडवाहू क्षेत्रासाठी ही 8,500 प्रति हेक्टरी असणार आहे. किती? 8,500 हेक्टरी. आणि कमीत कमी अनुज्ञेय मदत ही 1,000 रुपयापेक्षा कमी नसावी आणि पेरणी केलेल्या क्षेत्राच्या मर्यादेमध्ये अनुज्ञेय राहील. आश्वासित जलसंचित योजनाखालील क्षेत्राकरता ही 17,000 प्रति हेक्टरी राहणार आहे आणि कमीत कमी अनुज्ञेय मदत ही 2,000 पेक्षा कमी नसावी आणि पेरणी केलेल्या क्षेत्राच्या मर्यादेत अनुज्ञेय राहील. याशिवाय याशिवाय बहुवर्गीय जी पिके आहेत त्यांचं नुकसान झालं तर त्यांनी किती सांगितलेलं आहे बघा. जे बहुवर्गीय पीक बहुवार्षिक पिके आहेत याचं जर का नुकसान झालं तर प्रति हेक्टरी 22,500 मदत, सदर मदत पेरणी केलेल्या क्षेत्राकरताच अनुज्ञेय असून कमीत कमी अनुज्ञेय मदत ही 2,500 पेक्षा कमी नसावी. याशिवाय रेशीम उत्पादन दिलेलं आहे, त्यांचं नुकसान झालं तर किती असणार आहे? तर बघा, एरी मलबरी टसर रेशमसाठी ही 6,000 प्रति हेक्टरी असणार आहे. मुगा रेशमसाठी 7,500 प्रति हेक्टरी असणार आहे आणि कमीत कमी अनुज्ञेय मदत ही 1,000 पेक्षा कमी नसावी आणि पेरणी केलेल्या क्षेत्राच्या मर्यादित अनुज्ञेय राहील. तर एकंदरीत हे सगळं त्यांनी कृषी संबंधित दिलेलं आहे. हे बघा, याशिवाय 2 हेक्टर क्षेत्रापेक्षा जास्त भूधारणा करणाऱ्या शेतकऱ्यांना निर्विष्ट अनुदान किती असणार आहे? तर कोरडवाहू क्षेत्रासाठी 8,500 प्रति हेक्टरी, आश्वासित जलसिंचन योजनाकरता क्षेत्रासाठी 17,000 प्रति हेक्टरी आणि सर्व प्रकारच्या बहुवार्षिक पिकांकरता 22,500 प्रति हेक्टरी आणि पेरणी क्षेत्राच्या मर्यादित 33% अथवा त्यापेक्षा अधिक शेतीचे नुकसान झाल्यास व 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत मदत अनुज्ञेय राहील. तर एकंदरीत मित्रांनो हे सगळे जे आहे ह्या निकषानुसारच मदत भेटणार आहे. आता ही मदत नक्की म्हणजे पुरेशी आहे का हे आता तुम्ही मला कमेंट करूनच सांगा, कारण कधीही जर का आपत्ती झाल्यानंतर अशा पद्धती ह्या शासनाच्या हा जो 27 मार्च 2023चा जो शासन निर्णय आहे त्यानुसारच ही मदत केली जाणार आहे आणि त्या निकषानुसार मदत केली जाणार आहे. मी खाली हा शासनाचा दोन्ही GR खाली शासनाच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकत आहे, तिथून तुम्ही ते पाहू शकता.